नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पुराद मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे पंच्याण्णव. श्रीप श्रीपती महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. युधिष्ठिर वाच. देवतीर्थ तू किन्नाम महात्म्य समुदाय समु समुदया रुदम रुदम रुदतम फलम किम स्नानादानादि कारणी कारिणा करीन कारिणा जायते मुने. युधिष्ठिर राजाने विचारले, देवतीर्थाचे काय मह महात्म्य सांगितले आहे? हे मुनी, तिथे स्नान दानादी करण्याचे काय फल असते? मनुष्य श्री मार्कंडेय झाले, महाबाहू युधिष्ठिर, पृथ्वीवर देव मुनी मुनिगणांनी सेवित हे तीर्थ आहे. भगवान श्री विष्णूचे ध्यान केलं तिथे केल्यावर सर्व तीर्थ त्या देवतीर्थात एकत्रित झाले. त्या कारणास्तव ते तीर्थ पुण्य वैष्णव देवतीर्थ नावाने प्रसिद्ध आहे. पृथ्वीवर कुरुक्षेत्र श्रेष्ठ आहे. अंतरिक्षात पूज त्रिपुष्कर तीर्थ उत्तम आहे. स्वर्गात पुरुषोत्तम तीर्थ श्रेष्ठ माझ मानले जाते, पण देवतीर्थ तर अत्यंत श्रेष्ठ आहे. इहलोक व परलोकात देवतीर्थासमान कोणते तीर्थ नाही. युधिष्ठिर, त्या तीर्थावर पोचल्यावर मनुष्य पुन्हा दुःखी होत नाही. देवाने सर्व तीर्थांना सांगितले, जो या तीर्थक्षेत्रात स्नान करेल त्याला सर्व तीर्थांचे फल प्राप्त व्हावे. तेव्हा सर्व तीर्थांनी प्रसिद्ध प्र प्रतिसाद केला, असेच होईल. त्यानंतर संतुष्ट होऊन भगवान श्री विष्णू भगवान श्री विष्णूचे पूजन करून ते देव आपापल्या स्थानी निघून गेले. राजा, त्या क्षेत्रात सूर्यग्रहणात मनुष्याने स्नान करून श्रीपतीची यथावधी पूजन व उपवास करून सत्पात्र ब्राह्मणाला विधिपूर्वक सुवर्णदान केल्यास सूर्यग्रहणात त्याला अनंत फल प्राप्त होते. इंद्रदेवाने भूमिदान, गोदान सुवर्णदानाचे अनंत फल सांगितले आहे. वस्त्र तसे मणिदानाने सुद्धा अनंत फल प्राप्त होते. वस्त्रदानाने चंद्रदेव, मोतीदान केल्यास शुक्राचार्य आणि सुवर्णदानाने सूर्य आणि धर्मराज अनंत फल देतात. उदार बृहस्पतींच्या मते श्रद्धेने देवतीर्थात जे दान दिले जाते त्यामुळे अनंत फलप्राप्ती होते. राजा, भृगुक्षेत्रात देवतीर्थ सर्व तीर्थात श्रेष्ठ आहे. जो देवतीर्थात स्नान करून चंद्रग्रहणात श्रीपतीचे दर्शन करतो त्याच्या शतपिढ्यांचा उद्धार होऊन तो स्वर्गात जातो. ज्याने देवतीर्थ सत्पात्री ब्राह्मणांना उत्तम दान दिले ते परलोकात व इहलोकात उत्तम भोग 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 भोगतात. युधिष्ठिर, जो देवतीर्थात भगवानाला प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मणास भोजन देतो त्यास स्वर्गात पर सर्वानंद प्राप्त होतो. जे व्रतधारी स्त्री पुरुष निश्चयपूर्वक स्नान करून एकादशीला उपवास करून भक्तीने श्रीपतीचे पूजन करतात, रात्री तिथे जागरण करतात, तुपाचा दीपक प्रज्वलित करून भगवानांचे कीर्तन करतात आणि पुन्हा द्वा द्वादशीला प्रातःकाळी उठून श्री नर्मदेला स्नान करून तिथेच विधीपूर्वक वस्त्र, आभूषण, तांबूल, पुष्प, धूप, चंदन आदींनी ब्राह्मण मेहुण्याचे पूजन करतात. ते अक्षय विष्णुलोकात सुखी राहतात. जो सदा एकादशीला स्नान करून त्या तीर्थात उपवास करून भगवान श्री विष्णूचे वैदिक विधीने पूजन करतो आणि रात्री जागरण करतो तो धर्मराजाच्या पाप तो धर्मराजाच्या पापमय यातना भोगत नाही. हे महाभाग, जो पंचरात्रीच्या नियमानुसार श्रीपती श्री नारायणाचे पूजन करतो तो पापनाशक, स्वर्ग मोक्षदायी, भोग धनदायी, विष्णू भक्तिदायी वैष्णव वैष्णवीची दीक्षा विधिपूर्वक घेऊन सन्मार्गाने पुढे जातो आणि भवसागर पार करतो. राजे युधिष्ठिर, जो श्रद्धावान देवतीर्थात श्रीपती व विश्वरूप अथवा मूळ श्रीपती श्री नारायणगिरीचे पूजन करतो अथवा एकादशी अथवा घरीच एकादशीला भक्तीने दूध, तीर्थोदक, नवीन तलम वस्त्र, रंगीबेरंगी फुले, धूप, ऊद, चंदन, तूप मिश्रित विविध नैवेद्यांनी, खीर आदी पदार्थांनी द्रव पदार्थांनी द्रव्यांदीनी निर्मळ प्रकाशदायी दीपकाने भगवंताचे पूजन करतो, त्यामुळे त्याला जशी उत्तम गती मिळते त्यासंबंधी श्रवण करा. हे भरतवंशोत्पन्न राजा, तो शंखचक्र गदा पद्म गरुडध्वज धारण करून देवलोक ओलांडून विष्णुलोकात जातो. हे परमभक्तीने चतुर्विध वै श्रीपतीच्या चरणकमलांचे तसेच तसेच त्रैलोक्याची माता श्री लक्ष्मी देवीचे दर्शन घेतो. नृत्य गीतादींनी भगवान श्री विष्णूला प्रसन्न करतो. तो निश्चितच पापमुक्त होतो. भगवान श्रीपतीची आरती भगवान श्रीपतीच्या आरतीच्या वेळी प्रातःकाळी, माध्यान्ही व सायंकाळी जो एकाग्रचित्ताने श्रीपतीचे दर्शन घेऊन पूजन करतो तो भ भयंकर आपत्ती दूर करून दूर करून सुखी होतो. भगवान श्रीपतीची श्रीपतीचे आरतीच्या वेळी दर्शन आयु लक्ष्मी वर्धक, नेत्र रोगरहित करणारे आणि पापविनाशक असते. आरतीच्या वेळी भगवानांचे स्तवन करणारा धन्य आहे. जो प्रसन्न चित्ताने देवादिदेव श्री विष्णूंची आरती दोन्ही हाताने करतो आणि त्या हाताने डोळ्यांना स्पर्श करतो, त्याचे रातांध आदी नेत्ररोग नष्ट होतात आणि चेहरा तेजस्वी होतो. राजा, जो नित्य श्रीपती समोर दीपक प्रज्वलित करतो त्याचे संपूर्ण दोष नष्ट होतात. जो व्रतधारी पुण्यप्रद श्री नर्मदा जलात स्नान करून श्रीपतीला प्रदक्षिणा घालतो त्याने समुद्र, वन, नदीसहित सप्तद्वीप पृथ्वी पृथ्वीची परिक्रमा केली असे शं असे श्री शंकराने सांगितले. हे आख्यान जो प्रेमपूर्वक श्रवण करतो व वा त्याचे पठण करतो तो अंतसमी पापरहित होऊन श्रीहरीचे स्मरण करतो. हे आख्यान यश, आयुर्वेदक व स्वर्गदायी गुणांमुळे पितरांना प्रिय आहे. या श्रीपतीचे महात्म्य जो श्राद्धकर्मात ब्राह्मणांना ऐकवतो त्याच्याद्वारे तूप मधाने पितृ पितामहांची निश्चितच तृप्ती होते. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्री श्रीपती महात्म्यवर नावाचा एकशे पंच्याण्णव अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.